चला हो, लय थकले मी आता
लय जाम झालो हो मी पण
हा ना.
चला ना
तुम्ही म्हणता रे शांती पड अहो लय थकले हो एवढी बॅग घेते का?
अगं चाल ना शांती आलोय जवळ आता चला चल आता माकडे आईला मालक मी अरे
हा धरा ना अहो सगळे म्हणजे जेवणाचं आख मी सांभाळते मला फार चक्कर ये सुटले तुमचं काय माझी घ्या ना मग
बाबू. चल
फार नको नको झालं हो नाचून नाचून पाय गेले पाय इकडे आहे का आपलं लाईट बीटची सोय दिली बरं का
ये बाय आलं पा हा आता आपण इकडे राहणार आहे सगळं सोय दे आता काय करू आता झोपून घेऊ
हा. मला ना लय दुखलं येऊन आले हो हा
हा ना बर आता झोपा बरं तुम्ही मी झोपतो तुम्ही झोपा आणि मग तमाशाला दहा वाजता सुरुवात करून देऊ उभा करून हा?
लय दमलो आम्ही हा. हम्म. हा बर अहो, मला देऊ शाला ते तुम्ही झोपा तसेच आम्ही दोघे जणी लय दमले तुम्ही काय नाही तुम्ही फक्त हिंडत राहता टेजवर आम्हाला नाचायला लागत आहे मग
हे मला उशाला घेतो आणि मला काय हे बाबा नाही ना. अरे गज करे पण आता मास बरं नाव कोणाचं आहे कोणाचं आहे?
नाव फक्त तुमचं आहे बाबूरावचा तमाशा पण आमची पिळवणूक होती ना मग
हा अरे होती पण आता मग तुम्हाला मग काही आपण दोघं मालक आहे जरा
आम्ही तुमच्या फडात नाचलो नाही तर तुमचा फड चालेल का आणि मग?
नाही बरोबर आहे तो हं.
मग ही बी फार जाम झाली तुझी पाय दुखत आहे ना मग तिथं बोलायचीच बंद
हम्म.
काय रे तब्येत बरी आहे ना तवाली
झाली
मला नाचायची इच्छा नाही राहिली आता.
का बरं बरं आजची रात्री नाच मग उद्या
लय दुखू राहिलं.
आम्हाला गोळ्या गोळ्या आणा मेडिकल मधून हा
काय ना मग उद्या का आपण दवाखान्यात जाऊ चालेल ना मग सगळ्याला तपासून आणतो हा कोणाला सलाईन कोणाला इंजेक्शन झोप तू एक झोप मी एक झोपतो हा झोप आया.
बर मग तुम्ही सारखा तिकडं हा झोपा का मग बर तू घे ना तू घे लोळून हम्म.
ए झोप का तू आराम कर काजल झोप भाऊ म्हणजे स्वतः डोळा जा- लागला ना आपल्याला म्हणजे मग रात्रभर टेन्शन नाही बरोबर नाही झोप I, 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 I.
हा बरं बरं.
झोप चालते.
करायचं यात्रेचं
यात्रेचं काय आता आठ दिवसावर यात्रा आली हा?
यात्रा आली ना
मग आता काय आहे, जाऊ तमाशा पाहायला बाबूराव बकुळा आणि शांता यां या लय एक नंबर नवीन पोरगी येईल
हा हा लय फेमस तमाशा आहे म्हणतात महाराष्ट्रात तमाशा एक गाजू राहिला त्याच्यात नवीन पोरगी आली म्हणते कोणती डान्सर काजल ती पोरगी नवीनच आली वाटतं ना आणि हे बघा आता यांना सांगून ठेवा अं, त्या पो पोरींना बायांना ते चला ना आमच्या घरी चला ना अगोदर चला हे मध्ये मध्ये मग करतात मग मग कसं आहे त्यांचं आणि आपलं सूत्र जमत नाही हो.
ती हा काजल काजल हा हा नवीनच आहे नाही नाही ही- मग नाही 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 त्या टायमाला लय चुका झाल्या हं.
हे बघ आता माझी काही चूक नाही. तुम्ही रंगात आले मग मी बी थोडंसं रंगलो. पण आता इथून पुढे ना मी कानाला खडा लावला भाऊ.
अरे अरे मी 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 सरपंच आहे थोडंफार माझं धकून जातं थोडंफार
नाही नाही हा सरपंचाचं दखत
बरं बरं.
धकून जातं सगळ्यांनी नाही नाही आ- आता तसं
हा ये ना बाबा दोघांच्या चुकीमुळेच या भानगडी झाल्या मला किती मला ते बोलणे खावा लागले ते बाबूरावचे हा?
आता तसं का आता तसं करायचंच नाही आता काय करायचं माहिती का प्रत्येकाने एक एक बाई ठरवून घ्यायची आणि तिच्याच संग बोलायचं थोडंसं कसं काय काम आहे काय आहे असं
हा नाही. तमाशा ठरवायचा आहे
हा मग त्या मालकीनच आहे ना म्हणते
पण आपण एक एक बाई काय ठरवायची डायरेक्ट आहे ना मी त्यांच्याशी संवाद साधितो हम्म
अहो बरं तो एक काम करा या वेळेस ना तुम्हीच त्या तमाशावालेला बोला बरोबर नाही आम्ही मी कुठं नाही नाही बायाजवळ जायचं काहीच काम नाही
हा. फक्त तुम्ही आहे ना त्या बायाजवळ जाऊ नका हा. आणि ये बा आता तुम्ही सरपंच आहे पण येणं नाही जायला पाहिजे
नाही नाही मी पण आता ना बायापासून दूरच राहील दोन शब्द काय बोलायचे ना नाही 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 गाव
हा. काय आहे, आपल्या गावाचं नाव जातं आणि आपल्याला खाली पाहायचं काम होतं परत तुमच्यामुळं खरं गावात जो
ते का- आता सध्या कवठे महांकाळला वाटतो तो तमाशा कवठे महांकाळ तिकडेच आहे.
हा हा कवठे महांकाळ.
हा लांब येतो आता तिथून तिथं जावं लागेल आपल्याला हा, गाडी आहे गाडी घेऊन जाऊ हं.
आहे ना आपली गु- गाडी मोठी अं, गाडी घेऊन जाऊ आणि
कधी जायचं आता हां चौदा तारखेला आहे आपली यात्रा आहे दोन दिवस तमाशा आपल्याला ठेवायचा आहे हां?
लगेच आता जाऊ लगेच आ- हा हम्म. हा ना दोन दिवस तमाशा हं.
आयला आता सुपारी लय झाली असेल बाबा आता मागच्या वेळेस दिली ती एक लाख रुपये
नाही नाही आ- अहो, तरी आला नाही ना तो लाख रुपये देऊ
अहो आम्ही आता असे गोंध गोंधळ झाला सारा येईन लय गोंधळ केला हो हा, येईन लय गोंधळ केला पार त्या बाईच्या हात धरायचे काय आणि ते करायचे काय असं कुठे चालतंय का हं?
हा. जैनला आहे ना ते बा ते काय आहे? हम्म. नाही नाही असं नाही चाललं का नाही ठरवून घेऊ आता गाडी काढितो
हं. बर.
मी येऊ का नको मग सांगा
आणि लगेच जाऊ चला यायचं पण खूप चुप बसायचं लई बानगडी नाही बाय हात बीत नाही धरायचे.
चालेल चालेल चालेल. नाही तर माव टोपरा नको बोनीस कारण मी गप्प बसून राहणार यावेळेस मागच्या वेळेस लई ठोठवा झाली माग हा.
नाही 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 गप बसून नाही बोलले ना बोलले ना तरी चालेल पण बायचा हात नाही धरायचा कोणत्या
चला चला आता चला
अजिबात नाही धरणार तर.
हा
मागच्या वेळेस लई ठोठवा केली गावात मध्ये
आता गबासा चला लय लांब जायचंय आपल्याला
हा
माझ्यावाली. आता मी एक शब्द बोलणार नाही फक्त जेवढे पैसे कॅश माझ्याकडे आहे ना बस
हा बोलायचंच नाही बर हम्म चला हा इकडे सांगितलं आपल्याला अड्डा या हे तर लई बोर राहिली बोर राहिली हे तर तमाशावाली काय हं?
झोपेल दिसतंय हे काय करू राहिली इथं हं? बापरे अहो रात्री प्रोग्राम झाला असेल तर रात्री झालंय वाटतं त्यांचं हं?
हा हा हा
वहिनी ओ वहिनी
अ, ओ बाबूरावला बोलवा ना तुम्ही बायच्या तुम्ही ना काही गोष्ट वहिनी काय म्हणत्या अ, बाबूराव अ बाबूराव या अ, उठा ना
अहो आता ते बाबूराव झोपेले म्हणून ते वहिनी वहिनी ते
काय
उठा आम्ही आलो तमाशा ठरवायला हम्म.
उठा उठा.
इकडे बसू का मी
हा इथं बसा बसा
उठा या करू राहिले हो.
हो थांबा ना हो हो मोठी तुम्ही बाजू नाही हो.
थांबा. आम्हा आम्हाला त्या बायाचा बाय
अरे काय
काय त्या बायाला उठू द्या
काय झालं काय झालं
हो ते ते.
ना आम्हाला ते नवीन पोर कोण आहे हा हम्म.
अहो मी काय म्हणून आहे ऐका त्या का झोपेल थकेल बाय शांत बसा बरं ते रात्री करेल हा मग मग दाखवा म्हणजे कसं काय मग दोन मिनिट थांबा ना मग तुम्ही डायरेक्ट कसं काय उठी द्या
थकेले पण पण करेल हे तर आम्हाला दाखवा द्या आता मग आता आम्ही तमाशा मग उठी द्या म्हणजे आम्ही सांग
आ-
तुम्हाला अधिकारी हात लावायचा
हात लावला नाही आम्ही
त्यांना लावून नाही
मग
उठवलं.
राहिलो आम्ही त्यांना कुठे लावलं आम्ही
मग मी एकच काय डायरेक्ट हो उठा उठा म्हणजे
काय
ला-
काय
मग हा.
लावायचा होता पण तुम्हीच मध्ये गागू राहिले कुठं विचारा बरं त्यांना लावलं का
काय काय लावलं का आम्ही
काय झालं
हो हो त्यांच्या वतीनं मी माफी मागतो
हं.
अहो काय झालं?
नाही नाही हो माफी नाही आम्हाला बायाचं पाहू द्या ना
हा? नाही नाही नाही
अहो सगळं पाहायला भेटलं तुम्हाला मग
काय? सगळं काय हो
अहो लाव ला-
अहो त्यांना राग आला
बस काय
कोणती पद्धत राहते ऐक सांगा बरं
लावलंच नाही त्यांना
काय?
त्यांच्या वतीने मी माफी मागतो जाऊ
काय असेच का हो सगळे
काय झालं बाबरा
काय
अगं मला येणे उठवलं आई
हा.
बसा बसा पाठ पाठ.
ये लगेच हात लावायला लागले हो उठा ना हो उठा ना मग मी उठलो
मला
पण तुम काय छान आहे तुझी त्यांना उठवायचं
शहाणे सुरते तुम्ही मग आले कुशल बाया लाव हात लावून उठून राहिले.
अहो कुठे हात लावला कुठे हात लावला काय आम्हाला तमाशा ठरवायला आलेलो आहे तुम्ही हे
अहो आम्हाला हा
आमची मालक लय कडक आहे बर का
बघा
मला अजिबात चालत आहे
नाही
हा?
हा
या कुठून आले तुम्ही
आम्ही आलो सांगली कवठे महांकाळ
सांग कवठे महांकाळ
कवठे.
माका
हा
हा
कुठं आले
तिकडून आले का?
हा
कुठं आले
हे सांगलीमध्ये तिकडे लांब आहे लांब आहे.
सांगली सांगली जिल्ह्यामध्ये येते हम्म.
हा का अहो आम्ही रात्री इतकं करेले नाचिले इतकं
आम्ही नाव ऐकून होतो तमाश
हा
थकिले आम्हाला झोपा लागल्या होत्या तुम्ही थोडं उशिराने यायचं होतं ना
नाही आता
आता आम्हाला काय माहिती तुम्ही रात्रभर केलं म्हणून हा?
आम्हाला काय
आम्ही मोक आम्ही मोकळे नाही राहते
दोघे नाही केलं का?
हा हा
तू पण केलं तुम्ही सगळ्यांनीच केलं का
अहो तर म्हणजे आता आमच्या आखेच वर
हा हा
आमची
अच्छा अच्छा
स्टेजवर राहत्या
टीमचं तेच काम आहे
आमचं प- हा फडच तर आमचं
अच्छा अच्छा
फळच आमचा आहे ना
रात्री कुठे होते तुम्ही
तरी आमच्या पडावरचे बाकीचे
याला होतो ना
हा.
तिकडं रूमला जाऊन झोपले
सोमठाण्याला होतो
सोमठाण्याला लेडीज आहे तुमच्या
हम्म.
आता माग तेरा लेडीज आहे हो
तेरा
हो चार कमी केले पहिले सतरा होत्या मागच्या वर्षी
यायला पहिला
अहो काय
आता
सतरा होत्या हो.
डिलिव्हरीला गेल्या
हा
असं का
मग आता काय करत्या
डिलिव्हरीला गेलेले ना हा बिचाऱ्या गण सात
डिलिव्हरीला जायला
नाही कोळंबे राहते राहते
सात महिने नाचत आहे
कुठे येणार आहे तुमचे नेमके लेडीज किती येणार आहे?
असं आहे ना. लेडीज तयार आहे आता
हा
आणि तेरा पैकी चार कुठे गेल्या म्हणे बरं या दोन्हीचा
डिलिव्हरीला
आव
काही प्रॉब्लेम नाही ना
नाही हिचं तर एक तिचं लग्न होईल नाही आणि
नाही माझं तर लग्न झालेलं नाही अजून.
चांगली गोष्ट आहे.
हिचं पॅक करेल
हा ऑपरेशन होईल
हा
हिचं आवरून घेईल बायकोही मावाली
त्याच्यामुळं
हो ठीक आहे ठीक आहे बस
असं का किती
मालकी नाही ती
हो हो हो.
पोरं आहे तुम्हाला
मला चार वय आम्ही बंद करून टाकलो तरी नाचावं
बरं झालं.
चार चारही
लागत पुढं मग
हा हा
तमाशात काम करता ना पोर
काय
नाही
नाही
नाही पोरं नाही
नाही
पोरं नाही करत आम्हीच करतो दोघच करतो आम्ही
पोरं नाही करते आम्ही दोघंच फक्त करतो
नाही चांगलं नाव कमवलं
म्हणजे तुम्ही पहिल्यापासून करता बा लग्न
हा पहिल्यापासून
नाव चांगलं
झाल्यापासून.
आता माझ साखर कुठं झालेला आहे यांच्याच पोरासंग झाला
कमवलं तुम्ही.
हा हा.
असं का? अच्छा अच्छा अच्छा
माझ पोराने पटवली
हे लग्नाच्या आधीपासून करीत होते म्हणून त्यांनी मला केलं करायला
अच्छा पहिल्या पहिल्यापासून
हा लग्न मग लग्न केलं मग हिला
हा
करायचं
नाचायचं चालू केलं मी
हा
या लोकांची लाईनच लागेल राहते हो
हो लाईनच लागेल राहते आता काय करायचं
बरं हो आपलं हे आता ठरवून घ्या एकदा.
मग हा हा बोला ना बोला
आमची चौदा आणि प- दोन दिवस ठेवायचं चौदा आणि पंधरा तारीख आहे.
म्हणजे दोन म्हणजे दोन दिवस ठेवायचा का तुम्हाला
हम्म.
दोन दिवस ठेवायचं हा सगळ्या बाया ठेवायच्या पण बरं का
कार्यक्रम बर
हा
हो ते बाय
दोन नाही तुम्ही म्हणशान का मग एखादी बाई नाही आणि एखादी नाही आम्ही हे बघा तुमच्या तेराचे तेरा बाया दोन्ही दिवस ठेवून घेऊ
नाही.
अहो आमच्या तेराच्या तेरा बाया उभ्या राहतील
हा आणि दोन्ही
स्टेज तुम्ही मोजायच्या
बर
दिवस ठेवून घेऊ सांगून ठेवतो हं.
एक बाई कमी पडली ना करायला मग तुम्ही आम्हाला बोला
हो आम्हाला सांगा
हा हा.
हा नाही कारण कसं होतं मग परत म्हणशान ती परत
नाही नाही
तुम्ही जसं म्हणलं तसं करून घ्या त्यांच्याकडून.
तुम्ही तुम्ही परत सांगू नका का ती डिलिव्हरीला गेली आणि तिचं पोरग दूध प्यायचं
अहो.
अहो ज्या डिलिव्हरी गेल्या त्या काल येतील
अहो परत याच्यातली एखादी निघली तर लहान पोरावाली
तुम्हाला काय माहिती का अख्ख्या महाराष्ट्रात आमच्या फडाचं नाव आहे.
एक शंका विचारू का?
अहो म्हणूनच आम्ही एवढं लांब आलो चारशे
हा.
आम्ही काल आलो
किलोमीटर गाडी घेऊन आलो
मला मोदी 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 सरकार नाही ना
आता तुम्हाला किती लेडीज नाचवायचे आहे
हा
आपल्या पारितोषिक दिलं आम्हाला तमाशाचं
हा हा
हा ते ते पेपरला वाचलं ना मी
असं का
हो.
सासरे
पोल खोलला
हा हा.
बुवा मी काय म्हणते आता किती जणी नाचवायचे ते विचारा त्यांना
तेराच तेराच
केलं
एवढे बी नाचवायचे
हा मग
त्याच्यामध्ये नाचा बिचा तर नाही ना कोणी काही काही तमाशात नाचा
अ, काय बोला करा तुम्ही
नाही
बी
मग तुम्हाला आता कपडे काढून दाखवू का
याला याला कळ याला याला
नाही हो नाही तसं नाही
नाही कपडे काढून
कळत नाही याला कळत नाही काही
हो नाचा लोकांना हो
हो, तुमचा माणूस आहे तो ते मला काय माहित नाही
हा. नाही नाही त्याला बाया
आणि आमच्या तमाशात आहे ना एक तरी मावशी लागत आहे आता आमची मावशी तिकडे जाऊन बसले
आता तो बोलला म्हणजे मला हा
हा
हा.
नाही मावशी मान्य आहे, पण
मग
नाही पण आता हे तुम्ही काय म्हणले कपडे काढून दाखव का?
नाचा नकोय बुवा असं
कोणाचे?
नाही नाही, आता तुम्ही माझ्या ना नाचाने दाखव मग तुमचाच माणूस आहे तुमचाच तुमचाच माणूस आहे ना मग तुम्हाला काय करायचं आमच्या बायाच्या हाकी कपडे काढून दाखवायचे का
मी बोललोच नाही ना पण कपडे कोणाचे काढणार तुम्ही नाही तुम्ही पण
अहो
नाही नाही तुम्ही
मग तुम्ही ओळखणार
तसं नाही मॅनेजर
अहो तो हे बघ नाही नाही.
का हा नाच आहे का कोण आहे हा, मग पहिला काय प्रश्न विचार तुम्ही लोक यार
त्याला काय विचारावं ते कळत नाही. त्याला आहे नाही हे या गोष्टी जाऊ दे सोडून द्या.
हा मुद्द्यावर या सुपारी ठरवा.
हा सुपारी ठरवा हो जाऊ दे.
बर तुम्ही कोण आहे मला सांगा तुमची ओळख करून द्या एकदा.
हा.
हा
हे.
सांगा
हे सरपंच मी चेअरमन आणि हे पाटील आहे.
हा पोलीस पाटील
हा हम्म.
हे पोलीस पाटील आहे का
मग तुम्ही गावातले तिघ जण मेन आहे बरं आम्ही गावात आल्यानंतर तुम्हाला तिघायला सोडून दुसऱ्याचं कोणाचं काय ऐकणार नाही
हा नाही नाही काहीच नाही ऐकायचं हा.
नाही काय असेल ते आम्ही तिघच करू तुमचं सेवा.
हा ऐका
आमचा फड चालू झाला आम्हाला शिट्ट्या खडे मारायचे
नाही शिट्या मारू दे
नाही चिठ्ठ्या मारत्या
मॅडम शिट्ट्या तर
शिट्ट्या मारू दे पण
ते
मारताना आता हे बघा
खाडा
चिठ्ठ्या मारत्या
अशा पोरी जेव्हा नाचायला लागल्या हे टार्गेट पोरं शिट्ट्या मारणार
हा. हा मार दे मार.
हा.
डोळे मारणार खडे नाही मारून देणार आम्ही.
हो खडे जर
हा
हा नाही
मारले
बघ रात्री डोळा मारला तर कुठे दिसत हे
हा नाही ते चालू दे
हम्म.
लाईटात चमकल्यासारखं वाटत
हो हो.
हा.
मारतात पोरं रात्री डोळे
नाही नाही.
हा मारू द्या
तुला तुला अनुभव असेल ना डोळे मारायचा मग ते पाय असं आहे तिलाही
हा माहित आहे.
ते
मग
माहिती आहे. ना
आनंदाने रंगात आली का गंमत शिट्ट्या मारी ते एन्जॉय
हा ते पब्लिक आहे
हा
म्हणून बाकी काही नाही
पब्लिक हो
दगडा नाही मारून देणार आम्ही.
हा दगड नाही अजिबात हा
एवढं पाहू हा.
हा दगडा नाही मारून देणार
वाद होऊन जायचे नाही रावटे का बाबा रावटे कुणी आलं नाही पाहिजे
नाही नाही
अहो आम्ही बंदोबस्त ठेवला
नाही नाही
अजिबात नाही येणार
बायच्या हा ही जबाबदारी घ्यायची.
हा
ऐकता का आम्ही बोला तुम्ही बोला हम्म.
हा? बरं बघा हा. बरं आता हे बघ झालं तुम्हाला रावटे घेऊन जायचं बंधन केलं तुमच्या तिघाशिवाय कुणी येणार नाही मान्य आहे तुम्हाला हा बरं हे बघा आमचं गेल्या गेल्या जेवणाची सोय हे बघ दोन कट्टे तांदळाचे एक बाजरीचं सात सत्तर अं, माणसं आहे आमची सात सत्तर.
हो नाही नाही हो हो. दोन कट्टे तांदूळ असे किती लोक आहे
हा
कामाला गाड्या किती
वाजवणारे पेटी
गाड्या चार आहे.
गाड्या किती चार गाड्या आहे का अच्छा बरं दोन
ढोलकी.
या बा वीस वीस
कट्टे तांदूळ हो हा
एक बाजरीचं पोत
हा बाजरीचं पोत
वीस माणसं आहे आमचे माणसांना आमच्या लागल बर का हा.
दोन मिनिटं थांबा हो तुम्ही तुम्ही नका सांगू मा- मी सांगतोय ना हे बघा दोन तांदळाचे कट्टे
बर सांगा हम्म
बरं दोन तांदळाचे कट्टे.
एक बाजरीचं पोत आणि
हम्म
म्हणजे दळेल का बाजरी अख्खी
दळेल दळेल
दळे
दळेल नाही तुम्ही पोता म्हणल्या मला काही नाही गिरणार.
आणि एक आणि एक एक बोकड लागेल पा
बर
एक बोकड मध्ये होईल का
होईल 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 होईल
मग
आपले माणसं जास्त आहे ना.
आणि बाकीचं सामान
मग ते आता मीठ मिरची बस आता तुम्हाला सांगा काय लागत आहे
ते ते ते
हा
का हो, बरं नाही
करू आम्ही पण ते बाजरीचं पीठ लय होईल एक पोत
नाही लागत आम्हाला पुढच्या गावाला काम येईल ना.
ते आहे म्हणजे हे
आणि पप्पा ते तुमचं ते तुमचं
ते ते होईल नाही मी बरोबर घेईल
हा हा ते
हम्म.
पुढच्या गावाला काम येईल आम्हाला असं काय करताय बरं एक बरं
अहो एक पोतं लय झालं हो.
हं.
पन्नास किलो द्याल का नाही
हा एक कट्टा देऊ ना
हा पन्नास किलो हा बा बाजरी हा हा
बाजरीचा बरं झालं हे हे मान्य आहे तुम्हाला हा झालं हा, बोला सुपारीच बोला
चार पाच किलोचं बोकड्या चालेल ना बोकड्या चार पाच किलोचं
हम्म
जर बोकड्या नाही भेटला तर कोंबड्या चालतील का
नाही कोंबड्या खातीच नाही आमच्या आमच्या
कोंबड्या नाही खात
नाही
बाया एकही खात नाही नाही
हम्म.
तुम्ही तुम्ही सग तुम्हीच करतात का
बरं
हो हो आम्ही स्वतः बनवतो
भाज्या त्या हो हो आचार्य ठेवेल आम्ही परत आमच्या संग
बरं बरं
आणि आम्ही करू लागायला आलो तर
आचार
नाही
काही माणसं
नाही नाही नाही
नाही
नाही नाही
नाही नाही आम्ही आहे ना बरं का आम्ही
दोघं तिघं एवढं करू लागायला.
नाही नाही
तिघे राहू जेवायला
हा जेवायला नाही वाटलं तुम्ही काय
नाही नाही करू लागायला राहू ना.
हा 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 करू लागायला जाऊ ना
अहो बोकड्या त्यांच्या ताब्यात देऊन टाकायच्या आणि प्रेमाने तुम्हाला वाटत का हे लोक जेवायला पाहिजे आपल्या पंक्तीला बोकड तुमच्या ताब्यात देऊन टाकू
हा. हा. हा
अहो आम्ही बरोबर करू वाटलं तर तुम्ही तिघ जेवायला या
जेवायपुरती या
ठीक आहे ठीक आहे.
नाही पण करू लागलो तर काय बिघडत आम्हाला आचारी आहे काय ते आम्ही
नाही होय कर लागायला नाही
मदत मदत नाही नाही
पहिल्यापासून
अहो आमचे बाबराव सगळं करीत आहे बरोबर
हो. यायला मटण लय भारी येतं
हा मी करतो ना तुम्हाला
बरं
का ग
हा काय
जेव्हा
तुमच्या हातचं बनवा चला बाई
हा हा
बरं का
ठरवून घ्या आता भाऊ या बा दोन दिवसाचा कार्यक्रम तुमचा बरोबर
बोला ना सुपारी हो हो हो
हम्म.
तर मी घेईल साडेतीन लाख रुपये
साडेतीन लाख रुपये दोन दिवसाचे
हो हो.
हो दोन दिवसाचे पावणे दोन लाख रुपये
आणि एका दिवसाचे आणि समजा बारा वाजेपर्यंतच केला तर
दीड लाख रुपये.
अहो, लय भाऊ राहिलो.
लय लय झाली
हा, पर्याय नाही ना खर्च तेवढा आहे ना
हा?
लय झाली असं नाही असू द्या ना चार गाड्या
चार गाड्या आहे, विचार करा काय म्हणजे
आम्हाला पण आमच्या माणसांना वाटून द्यावं लागत आहे ना
मग आता हे काय पावणे दोन लाख रुपये
अहो जो दोन
अहो त्याला पेमेंट द्यायचे खापा खापा मला मला काय रताळ राहते का रताळ राहते तुम्ही
काय? काय रताळ
अहो
करू पहा ना तमाशे नाही नाही करू पहा ना बाय सांभाळून पहा हा.
मग आम्हाला एवढे पाय काय आम्हाला करता आला तर चाल आलो
आणि
मग
असतो
लेडीजची जिम्मेदारी राहते आमच्यावर
अध्यक्ष तीस एक हजार रुपये तर जेवायचेच हो राहिले
ये ये काचेचे भांडे राहते माहिती आहे ना
हा ना मग
हा
यायला न धक्का लागता जबाबदारी जरा लग जरा गाड्या त्यांना वाचायला.
बायांची जबाबदारी राहते आता आम्ही दोघी जणी तर आहे घरच्या पण बाकीच्या लोकांचे
आणि
मग
आणले आम्ही
तुम्ही मागच्या वर्षापासून एक लाख रुपये वाढवा
बोला तुम्ही हो
हा
सांगितले एक लाख वाढवा
सांगा एक शब्द
हो तुम्ही दरवर्षी आमचा तमाशा ठेवीत
सांगितले हा ना
बरं डिझेलला भाव वाढले की नाही महागाई वाढली का
हम्म.
मी काय म्हणतो ऐका ना
नाही
हम्म हम्म
दोन दिवसाचे एकसठ हजार रुपये देऊ हा
खाली नाही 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 कुठं नाही नाही आपल्या झोपायचं येणार ना हा ये- ते उठतील आपण काय उठत
हो चला उठा नाही नाही यांना उठून द्या हा उठा उठा तुम्ही
उठा म्हणजे कस काय बोला त्या तुम्ही
नाही आपल्या यावर नाही होणार
नाही नाही उठा. आओ
अहो नाही होणार मग असं सांगा ना लगेच उठा बिठा काय करू राहिले अ-
हो जाऊ द्या ते सात हजार राहू द्या ऐंशी हजार देऊन टाकू
काय दोन दिवसाचे?
हा एक्क्याऐंशी घ्या जाऊ दे एक्क्याऐंशी हजार घ्या
हा हा एक्क्याऐंशी द्या
दुसरा भेटेल का तुम्हाला
कुठं दुसऱ्या तर पन्नास मध्ये येऊ राहिले हो
काय हा
रविवार का गेलते का रविवार का
आओ तो तमाशा आहे तसंच राहतो
हा?
थांबा थांबा.
कुठं अहो ते हा, तिकडे सगळीकडे जाऊ तिकडे जाऊन
तुम्ही रविवार का गेलते का मंगळवार साडे गेलते का त्यांचे भाव पाहून आले का हा मग
अहो जाऊन आलो.
आलो ते पसंत नाही आम्हाला हा,
हा प- ते पसंत नाही ना
ते पसंत नाही.
नाही हा हं.
मग हा पसंत आहे ना हा, मग एवढेच पैसे लागतील जरा ठेवा
म्हणजे आडेल गुन्हासारखं नका बोलू मॅनेजर साहेब आडेल गुन्हा निवाड
हा. कसं काय?
मालक आहे ते फड मालक आहे मॅनेजर नाही हे मालक आणि मालकीण
मालक आहे मॅनेजर कस काय म्हणता तुम्ही?
अहो मालक आहे स्वतः मी.
आणि त्यांची ही त्यांची सून आहे.
हे मालक आणि मालकीनी
हे मालिक मालकी नाही ती
हे ती ग-
हा
सोनबाई आहे.
करा करा फाय फायनल करतील
कोणत्या पोरांना पटवली तीन नंबर का चार नंबर
दोन नंबरचे
हे सांगतील त्याच्यात फायनल होईल कांगणे साहेब तुम्ही फायनल करून टाका जाऊ दे.
दोन नंबरच्या पटवली ना अच्छा
हम्म. बरं आता आहे ना एक लाख रुपये देऊ शेवट जाऊ द्या.
नाही होणार नाही होणार
हा बस एक शेवट देऊ.
नाही नाही का हो?
अहो साडेतीन लाख कुठे ना आणि लाख रुपये कुठे म्हणजे काय
नाही म्हणू नका आज अजिबात या बा आयुष्यात घ्या नाही म्हणू नका अजिबात नाही
हो सरपंच सांगा
पन्नास
बाई
हो हो.
हजार कमी करी मी पन्नास हजार कमी करी तीन लाख रुपये घेईल.
ऐका ना
हं.
नाही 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 एक लाख एकदम योग्य आहे.
तुम्ही सांगा अहो मागायचे ना तुम्हाला सांगतोय तुमच्या
तुम्ही माग सारखा
हा हा
हे बघा बाया कशा नाचणार आहे ते पण पाहून घ्या तुम्ही
नवऱ्याला सांगा काहीतरी नाही ते तर पाहणारच आहे ना.
थोडी झलक दाखवा ना आम्हाला का हो?
बरं आहे काय जाईल उठ गा एक गेलो दाखव त्याला
हो एक झलक दाखवा आता नवीन
दाखव.
चला सारखा
पोरगी आहे ना, एक झलक दाखवा बरं
फुकटची झलक
सारखं माग.
हा
फुकटची झलक
हा दाखव चाल चाल
अहो खुश झाले
हा
पैसे वाढतील आपले
तर आम्ही तुम्हाला हे बघ, तुम्हाला नाराज नाही करणार एक झलक दाखवा आम्हाला
अहो
तुम्हाला आवडलं तर साडेतीन म्हणजे साडेतीन डन आमचं
हा बरं दाखवा
चला सारखं सारखा
हा
चला
हे मान्य आहे का झलक आवडलं साडेतीन द्यावं
हा
दाखवा
लागेल
चालेल चालेल
दाखवा दाखवा
कांगणे साहेब.
गाणं लावू एखादं
दाख
ए, उठ ग दाखव
ए ये बाय
हा,
गाणं.
त्याचा बारीक आलोय का हा बारीक झालं पाहिजे एकदम
हा
हा उगे आता तू सांगितलं तिला बक्षीस दे
नाही ना तुमच्याच फोन मधला आवा ना
लावा तुमच्या ह्याच्यात गाणं कोणतं लावा तुम्हाला कोणत्या गाण्यावर
आता एक
तुम्हाला ज्या गाण्या
नाचायचे
हे गाणं दाखवा हो.
या बाजूला असं पायासाठी हे करा
हो तिथे तिथे तिकडे रेकॉर्डिंग गेला आवाज गेला पाहिजे
उठा उठा का काका
हं. हो उठा तुम्ही.
नाचा ना तुम्ही थोडं.
हो खाली बसा
ओ बाप्पा हे तर वरताय.
खाली बसा खाली बसा.
हे खाली बसा कांगणे खाली बस.
हॅलो बारे ये बारे
का? हो तुम्ही तुम्ही म्हणा ना ऐका
हो खाली बसा ना खाली बसा
अय, अरे खाली बसा ना आई अय
अरे मला किती उठा ना.
हा.
खाली बसा
कस काय वाटला हा
एकदम एकच नंबर
एकच नंबर आहे ना
एकच बरं
मॅनेजर साहेब गाडी गाडी ए बाय आम्ही खुश तर गाव खुश
हम्म.
कशा बोलले आमसारखं
आम्ही तीन माणसं
नाही
हम्म.
साडे
तीन माणसं खुश झालं ना तीन हजार लोक
हा.
हा.
बरं कस काय
खुश होतील
साडेतीन.
साडेतीन
आता पैसे एवढेच लागतील बरं पन्नास कमी केले तीन
वरले पन्नास कट करणार आहोत आता
हा.
लाख लागेल आता
चला चला हा.
हो द्या देऊ काही सर
हा द्या विचार द्या किती द्या
हा, द्या ही सर द्या ही सर चला
यायला नवीन अं, म्हणजे आता काय म्हणू हा.
काय अहो एवढं मोठं व्यवहार आहे न, पाचशे रुपये.
नाही नाही हो
अहो बाकीचे फोन पे फोन पे करतो रोख
नाही नाही नाही.
हा फोन पे करतो
बोनी
सर येतो
हो.
बोनी
अकरा हजार करून टाकू सगळा विचार
कमीत कमी दहा हजार रुपये तरी सांगा
नाही नाही
नाही नाही अकरा हजार करतो आम्ही हो का-
हो नाही हो ते ते काळजी नका करू.
मी तुम
सरपंच हो करा
हजार हा बा तुम्हाला जेवणात सांगितलं ते क्लिअर राहील
हा जेवण
सगळं होईल सगळं होईल.
ओके.
सगळं पोर एक
बरं पोर कशी नाचली पाहिली
या
एकदम आवडला हो.
एकच हा नाही बाय तुम्ही
हात बीत नाही वाटले पाहिजे बाप्पा कोणी
नाही नाही
हा
नाही नाही
आ- असं एखादा कोणी हात लावला तर लावू द्यायचं
नाही वर केलं नाही
नाही नाही
नाही हो नाही हो अजिबात नाही ते आपण
ए,
तुम्ही चान्स ना घेऊ तुम्ही चान्स घेऊ नका हा?
लावले गण झाले नाही नाही नाही
नाही नाही अहो म्हणतो बरं चालायचं का?
हा. तुम्ही चान्स मारून पाहता
सांभाळ
चला चला
ठीक आहे ठीक आहे
हा?
बरं चला आता या हा?
चला
चला
वहिनी येऊ का मग
हा या मग
येऊ का
चौदा पंधरा तारीख हा द्या चला द्या ए टिपून घे ग.
हो.
हा
बरं थांबा येऊ का
चौदा पंधरा बस तू काय उठती तुम्ही जाऊ द्या हा या
हा या मग
बरं येऊ का
हा या
हा या या या
चला वहिनी येतो हा?
चला
हो या या.
हा? येतो म्हटलं
अहो सोडा ना
अ काय
अहो द- येतोय म्हटलं
या ए आईला हा बी
हा या. काय माणसं पाहिले तुम्ही
चला तुम्ही लय लवकर प्रेमात पडतात राव असं चांगलं नाही.
चला चला मग वहिनी
हा या
हा
हा या या.
येतो हा
ये.
चला आता घ्या झोपून मग.
हा आपण झोपा आता
चला आता त्यांनी भारी जमाच आहे बरं
हो भारी
ते
हा एकदम.
एकच नंबर.
एक थोडं एक दिसलं हो. हातच वाढला माझ्या
यायला नाही नाही पण शांत आहे, जाऊ दे माणसं पण बेकारच होते बरं की पण तिकडे गेल्यावर कसं होईल तो उभं हा
हा थोडे हा हा म्हणून तुम्हाला म्हणत होते ते नाचत होते त्यांना आवरा म्हणून तुम्ही उठले नाही
अरे त्याचे दात पडले ती सुद्धा उठलं नाचायला इकडं.
ते नाचायला लागलं ना हा ते का उठून परत उठत काय हा ते उठलं ती काही बी टाईट होते मग
तेव्हा तिकडे गेल्यावर कसं नाचल ते हा? आणि एक तर चष्म्यातून खालून पाहत होत ते उठलं हा बरं पाहू तिकडे गेल्यावर काय करायचं ते.
बरं जाऊ द्या हा ते जर परत उठले ना तर तुम्ही उठा
पोलीस बंदोबस्तात राहतोय ना मग आपण पोलिसाला ग- हे करू ना पोलिसाला सांगतो नाही पोलिसाला सांगतो महापुढे एकवीस हजार घ्या पण याच्यात दंड टाका पहिले खाली बसवा पहिले आता जो.
हा. हा आणि.